Raj-Uddhav Thackeray एकत्र आल्याने मुंबईतील सदुसष्ट वॉर्डमधील वारं फिरणार, शिवसेना मनसेची एकत्र ताकद गेम चेंजर ठरणार. राज्यातील एकोणतीस महानगरपालिकांच्या निवडणुकांसाठी निवडणूक आयोगाने तारीख जाहीर केल्यानंतर राजकीय वातावरण तापलेलं आहे. मुंबई, ठाण्यासह राज्यातील एकोणतीस महापालिकांमध्ये पंधरा जानेवारी रोजी मतदान तर सोळा जानेवारीला निकाल जाहीर होणार आहेत. सर्वच राजकीय पक्ष निवडणुकीसाठी मोर्चे बांधणी करीत असून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष rajthackeray आणि शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी बुधवारी अधिकृतपणे युतीची घोषणा केली आहे आणि त्यानंतर मुंबईच्या राजकीय समीकरणांमध्ये मोठा बदल होण्याची चिन्हे दिसत आहेत. ठाकरे बंधूंच्या युतीचा थेट परिणाम मुंबईतील तब्बल सदुसष्ट प्रभागांमध्ये होणार असल्याचं चित्र विधानसभा निवडणुकांच्या प्रभागनिहाय मतदान आकडेवारीतून समोर आलेलं आहे. विशेषतः मराठी बहुल भागांमध्ये ठाकरेंची युती महायुतीसाठी मोठं आव्हान ठरण्याची शक्यता वर्तवली जाते आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.